नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळेतून सकारात्मक विचारधारणेला प्रेरणा श्री हिरामण कोकणे जनशिक्षण संस्थान योजनेचा कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळा उद्घाटन संपन्न कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून जनशिक्षण संस्थान वरळी अहमदनगर सिंधुदुर्ग रत्नागिरी व रायगड महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय विभागीय कार्यशाळेचे आयोजन जेएसएस रायगड पर्यावरणपूरक प्रशिक्षण केंद्र सहाण अलिबाग या ठिकाणी दिनांक एकोणीस व वीस मार्च दोन हजार पंचवीस हे दोन दिवसीय क्षमता बांधणी व कौशल्यवृद्धी कार्यशाळेचे उद्घाटन दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले तसेच ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसचे प्रशिक्षक श्री हिरामन कोकणे यांनी यशाची गुरुकिल्ली या, गुरु या विषयावरती मार्गदर्शन केले तर प्रशिक्षका सौ उमा बनसोडे यांनी शोभिवंत दागिने बनवण्याचे प्रशिक्षण दिले संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी उपाध्यक्षा प्रभा वेल्लेकर संचालक डॉ विजय कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे मार्ग कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे सदर कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष डॉ नितीन गांधी उपाध्यक्षा प्रभा वेल्हेकर बोर्ड श्री नरेन जाधव प्रशिक्षक ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेस श्री हिरामण कोकणे संचालिका जेएसएस वरळी सौ अरुणा मोहिते संचालक जेएसएस अहमदनगर श्री बाळासाहेब पवार संचालक जेएसएस सिंधुदुर्ग श्री सुधीर पालव संचालिका जेएसएस रत्नागिरी सौ निधी सावंत संचालक जेएसएस रायगड डॉक्टर विजय कोकणे सल्लागार वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था सौसुमन कोकणे धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानच्या सौ प्रतिक्षा चव्हाण माणुसकी प्रतिष्ठानचे डॉक्टर राजाराम हुलवान उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या सौ उज्वलाच्या या सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व विविध प्रशिक्षण ट्रेन शिकवणाऱ्या प्रशिक्षक व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला आवाज महामुंबईच्या चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील तृप्ती भुईर अलिबाग काही लोकांकडे ज्ञान आहे तरी यश मिळत कौशल्य मुक्ती व क्षमता बांधणी कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे आज या कार्यशाळेच्या शुभप्रसंगी समाज जन शिक्षण संस्थेचे माननीय संचालक महोदय आले आहेत आपल्या जयसे रिसोर्सना सुद्धा आहेत त्यांनी तीन वेळा फ्री मुक्ती मोफत संपूर्णपणे ट्रेनिंग आपल्याला घेतलेल्या घेतली आहे त्यांचं आजचं आपण जो सेशन ठेवलाय तो खूपच शॉर्ट आहे तीन तासात आहे म्हणजे आपण अक्षरशः तुपाची ताण ताकावर वाढवतो असं म्हणा दुधाची पण नाही म्हणा तुपाची तुपा सारख्या